ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता, पच्चुपन्ना च ये बुद्धा, अहं वन्दामि सब्बदा। ये च धम्मा अतीता च, ये च धम्मा अनागता, पच्चुपन्ना च ये धम्मा, अहं वन्दामि सब्बदा। ये च संघा अतीता च, ये च संघा अनागता, पच्चुपन्ना च ये संघा, अहं वन्दामि सब्बदा। विश्ववंदनीय शाक्यमुनी, महामुनी, नागमुनी, महान कारुणिक तथागत सम्यक संबुद्ध, देवानां पियदस्सी महान सम्राट अशोक मौर्य, बोधिसत्व महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तीनही महापुरुषांना त्रिवार पंचांग प्रणाम अभिवादन करून आज या रमाई बुद्धविहार नाचनगाव पुलगाव परिसरातील या वर्षावासाच्या कालावधीमध्ये नागपंचमी जो विशेष धम्मदेसना, नागपंचमीचा नाग संस्कृतीचा हा इतिहास आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जी बावीस प्रतिज्ञा आणि पाच शिलामध्ये प्रतिष्ठित करून बावीस प्रतिज्ञा देऊन आपल्याला बुद्धाच्या धम्माची दीक्षा दिली. आणि बौद्ध धम्माची दीक्षा घेतल्याच्या नंतर आपला हिंदू धर्माशी काहीही संबंध राहिलेला नाही. ज्या ब्राह्मणी हिंदू प्रथा आहे, परंपरा आहे, रीतिरिवाज आहे, कर्मकांड आहेत, याच्याशी आपला काही संबंध राहिलेला नाही. बौद्धांचे खरे सण उत्सव म्हणजेच बारा महिन्याच्या बारा पौर्णिमाच होय. बौद्धांचे खरे सण उत्सव म्हणजे बारा महिन्याच्या बारा पौर्णिमा होय. त्या पलीकडे आपले कोणतेही सण उत्सव नाही. या बारा महिन्याच्या बारा पौर्णिमा आणि विशेषतः करून आपण महापुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या वगैरे साजऱ्या करत असतो. आणि म्हणून बौद्ध लोकांनी ज्या काही ब्राह्मणी हिंदू प्रथा आहे, परंपरा आहे, रीतिरिवाज आहे, जे जे काही हिंदू धर्मियांची किंवा ब्राह्मणी धर्मांची जी सण आहेत, या सण सणांचा, सण उत्सवांचा संपूर्णपणे त्याग केला पाहिजे. या जगातील कुठलाही ख्रिश्चन बांधव ख्रिश्चन धर्माची बाप्तिस्मा दीक्षा घेतल्यानंतर तो कुठल्याही ब्राह्मणी हिंदू धर्माचे सण उत्सव साजरे करत नाही. या जगातील, या देशातील कुठलाही मुस्लिम बांधव त्यांची सुनता मुस्लिम धर्माची दीक्षा ग्रहण केल्याच्या नंतर तो कुठल्याही हिंदू धर्माचे सण उत्सव साजरे करत नाही. तर बौद्धांनी हिंदू धर्माची सण उत्सव का साजरी करावी? आणि ही सण उत्सव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की ही सण उत्सव प्रतिक्रांतीच्या रूपामध्ये या सण उत्सवाची निर्मिती झालेली आहे. ज्या होळीच्या दिवशीला खांडवनामध्ये नाग लोकांना जाळलं, नागवंशी जे नागराजे आहे किंवा नागवंशी उपासक उपासिका भिक्खू आहे ज्यांना जाळण्यात आलं, त्या नाग लोकांच्या जाळल्याचा उत्सव म्हणजे होळी आपण पाहतो किंवा महामोगलायन भिक्खूंच्या कत्तलीचा दिवस म्हणून ज्या दिवाळी नावाचा, म्हणजे दिवाळी असेल, दसरा असेल, पोळा असेल किंवा इतरत्र जे काही सण असेल, ते सण ज्या सणांवर जे सण उत्सव त्याचं विकृतीकरण झालं, त्याचं ब्राह्मणीकरण झालं आणि ही सण उत्सव एक शोषण करण्याचे सण उत्सव ब्राह्मणी लोकांनी त्याच्यावर कब्जा केला आणि या सण उत्सवाच्या माध्यमातून इथल्या शूद्राती शूद्र अस्पृश्यांचं शोषण करण्यासाठी, त्यांना मानसिक गुलाम करण्यासाठी, त्यांचं आर्थिक शोषण करण्यासाठी, त्यांना गुलाम करण्यासाठी या सणांचं एक ब्राह्मणीकरण, विकृतीकरण करण्यात आलेलं आहे. आणि या देशाचा एक जो या देशाची जी संस्कृती आहे, श्रमण संस्कृती आणि ब्राह्मण संस्कृती, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्याला क्रांती आणि प्रतिक्रांतीचा इतिहास म्हणतात. श्रमण श्रमण म्हणजे काय, तर श्रमावर जगणारी संस्कृती, श्रम करणारी संस्कृती. श्रमण म्हणजे आपल्या मनाला मनालाच नाही तर शरीराला सुद्धा श्रम देणारी ही श्रमण संस्कृती. आणि ब्राह्मण संस्कृती म्हणजे ऐत खाऊ संस्कृती. म्हणून श्रमण संस्कृती आणि ब्राह्मण संस्कृतीचाच इतिहास, क्रांती प्रतिक्रांतीचाच इतिहास या देशाला लागलेला आहे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनेक ठिकाणी म्हणत असतात. म्हणून आज नागपंचमी दिनविशेषाच्या निमित्तानं आपण नाग पंचमी हा जो उत्सव आहे, या नागपंचमी या शब्दामध्येच नागपंचमी साजरी करावी किंवा करू नये हा ज्याचा त्याचा स्वातंत्र्याचा एक भाग आहे. भारतीय संविधानानुसार आपल्याला ते स्वातंत्र्य आहे आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आपण बौद्ध काळामध्ये जर आपण गेलं तर नागपंचमी या शब्दामध्ये नाग अधिक पंचमी, तर नागपंचमी हा जो पंचमी ज्या श्रावण महिन्यामध्ये, हा श्रावण महिन्यामध्ये ही पंचमी येते आणि त्या पंचमीला नागपंचमी किंवा नाग चतुर्थी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. विशेषतः नागद्वारला आखाडी पौर्णिमेपासून ते नागपंचमी पर्यंत एक मोठी यात्रा भरते, त्याचा बौद्ध धर्माशी विशेष संबंध आहे. तर आपण नाग संस्कृतीचा बुद्धमय इतिहास समजून घेतच असताना नाग लोकांनी अख्ख्या जम्बूद्वीपामध्ये, अख्ख्या भारतवर्षामध्ये नागराज्य निर्माण केलेलं होतं आणि म्हणून जोपर्यंत नागशासन या जम्बूद्वीपामध्ये, या भारतवर्षामध्ये हे नागशासन येत नाही तोपर्यंत बुद्ध शासन, हे जे धम्म शासन आहे किंवा जे धम्मराज्य आहे किंवा जो अशोककालीन स्वर्णिम भारत आहे किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतील प्रबुद्ध भारत आहे, हा तोपर्यंत येणार नाही जोपर्यंत नाग शासन, या नागवंशी लोकांचं शासन या देशामध्ये, या भारत देशामध्ये त्याला पुन्हा प्राप्त होणार नाही.
तथागत भगवान गौतम बुद्धांच्या काळामध्ये कोलीय हे एक नागवंश होतं आणि तथागत बुद्धांच्या कालखंडामध्ये सुद्धा पहिल्यांदा बौद्ध धम्माला राजाश्रय धम्माश्रय देणारे, बौद्ध धम्माचा अंगीकार करणारे आणि बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारे नाग लोक होते. बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथाचं जर आपण निरूपण केलं तर आपल्याला मुचलिंद नावाचा नागराजा, काही लोक त्याला नाग म्हणून, पण बुद्ध आणि त्याच्या धम्म ग्रंथामध्ये हा अग्निहोत्री ब्राह्मणांना त्यांच्या आश्रमामध्ये येऊन त्रास द्यायचा. तर एक दिवस एके दिवशी सिद्धार्थ गौतम त्या अग्निहोत्री ब्राह्मणांच्या त्या ठिकाणी मुक्काम करायला येतात. त्यावेळी अग्निहोत्री ब्राह्मण बुद्धाला, सिद्धार्थ गौतमाला असा उपदेश करतात की या या उर्वेला या प्रांतामध्ये, या गया प्रांतामध्ये आमच्या या आश्रमामध्ये आमच्या अग्निहोत्री ब्राह्मणांना इथे एक मुचलिंद नावाचा नागराजा राहतो, तो आम्हाला नेहमी त्रास देत असतो. तर जर तुम्ही आमच्या या आश्रमामध्ये रात्रीला मुक्काम करायचं ठरवलेलं आहे सिद्धार्थ गौतमा, श्रमण गौतमा, तर या ठिकाणी तो मुचलिंद नावाचा नागराजा ज्याप्रमाणे आम्हाला त्रास देतो त्याप्रमाणे आपल्यालाही त्रास देईल, आपल्याला त्रास होईल, म्हणून आपण या ठिकाणी थांबू नये असं ते भगवंताला विनंती करतात. आणि त्यावेळी तरी पण तथागत त्या ठिकाणी सिद्धार्थ गौतम बुद्ध त्या ठिकाणी थांबत असतात आणि रात्रीच्या वेळेला तो मुचलिंद नावाचा नागराजा येतो आणि तो स्वतः बुद्धाची सेवा करू लागतो, बुद्धाला वंदन करतो. तर असं आपण बुद्ध आणि त्याच्या धम्म ग्रंथामध्ये ऐकलेलं आहे. मुचलिंद नावाचा नागराजा जो आजही ती मूर्ती तुम्हाला महाबोधी महावीराच्या त्या तलावामध्ये दिसते. तर हा मुचलिंद नावाचा नागराजा आणि दुसरा नागराजा म्हणजे बुद्ध आणि धम्मामध्ये काल नावाचा नागराजा सुद्धा आपल्याला त्याचं सुद्धा एक उदाहरण आपल्याला सापडतं. बौद्ध धम्माचा जागतिक धम्मग्रंथ त्रिपिटकाचा सार जर घेता तर त्यामध्ये थेरगाथा नावाचा एक ग्रंथ आहे. थेरगाथा ग्रंथामध्ये सुद्धा नाग शब्दाशी संबंधित भिक्खूंची नावं आहे. जसं नागीत भिक्खू आहे किंवा नागस्माल नावाचा भिक्खू, आपल्याला थेरगाथामध्ये नाग शब्दाशी संबंधित असलेल्या भिक्खूंची नावं सुद्धा सापडतं. दुसरी गोष्ट, आपण जो त्रिपिटकाचा एक भाग म्हणून जातक कथा आहे, बोधिसत्वाच्या जन्माच्या जातक कथा ज्या बोधकथा आहे, त्या जातक कथांमध्ये नाग जातक सुद्धा आपल्याला सापडतं, नाग जातक. आणि खास करून नागसुत्त, सुत्त पिटकाचा एक भाग आहे नागसुत्त. नाग या शब्दाचा अर्थ होते पाली भाषेमध्ये हत्ती. तर नागसुत्तक आपल्याला सापडतं. आणि याच सुत्त पिटकाच्या ग्रंथामध्ये किंवा सुत्त निपातामध्ये जर आपण बघितलं, त्याचं वाचन केलं तर आपल्याला एक निधिखंड सुत्त सापडते, त्याच्यामध्ये नाग संदर्भात माहिती दिलेली आहे. दुसरं आपण सुत्त सुत्त पिटकाचं जर घेतलं तर ते म्हणजे खंदक परिक्त सुत्त, जे उपासक उपासिका आपल्या घरी खंदक परित सुत्त घेत असतात, म्हणजे पावसाळ्याच्या दिवसामध्ये विशेषतः करून सरपटणारे जे सर्प प्राणी आहेत त्यांचा काही आपल्याला विजा पोहोचू नये, काही त्यांच्यापासून संरक्षण व्हावं या संदर्भात आजही खंदक परित सुत्ताचा पाठ उपासक उपासिका करताना दिसतात. तर त्या खंदक परित सुत्तामध्ये तथागत बुद्धांनी चार सर्प कुळ सांगितलेले आहे. चार सर्प कुळावर कशी मैत्री करायची, चार सर्प कुळाच्या जाती सांगितलेल्या आहेत, चारही सर्प कुळांवर कशी मैत्री करायची हे तथागत बुद्धांनी खंदक परित सुत्तामध्ये त्याचा उपदेश केलेला आहे. म्हणून जगातील बुद्धाला कल्याण मित्र सुद्धा म्हटलं जातं. कल्याण मित्र बुद्धाला म्हटल्या तर जातच, पण बुद्धाला जगातील पहिला सर्पमित्र म्हणजे ना चारही सर्पकुळांवर मैत्री करा, त्या सर्प सर्पांवर मैत्री करा, म्हणून जगातील कल्याण मित्र, जगातील पहिला सर्पमित्र जर कोण असेल तर ते महान कारुणिक तथागत बुद्ध आहे. बुद्धांना तो खजुराहो मंदिर, त्याचप्रमाणे छत्तीसगडला खजुराहो प्रमाणे एक भोरमदेव मंदिर आहे. हे भोरमदेव मंदिराची निर्मिती, ते भोरमदेव मंदिर सुद्धा प्राचीन बौद्ध विहारच आहे. आणि या भोरमदेव ज्या मंदिराची जी निर्मिती आहे ते गोपालदेव नावाच्या नागवंशी राजांनीच केलेली आहे. आणि म्हणून छत्तीसगड म्हणजे प्राचीन काळातील दक्षिण कोसलमध्ये नाग लोकांचा खूप मोठा इतिहास आहे. अत्यंत महत्वाचा नागवंशी राजा छत्तीसगडला होऊन गेला, त्याचं नाव आहे नलवंश. नलवंश हा सुद्धा एक नागवंश छत्तीसगडमध्ये होऊन गेलेला आहे, ज्यांनी सिरपूरचे तीन महाविहार, सिरपूर हे प्राचीन बौद्ध विद्यापीठ आहे नालंदा विक्रमशिलाप्रमाणे, तर या नालंदा बौद्ध विद्यापीठाप्रमाणे सिरपूर जे छत्तीसगड मधील एक प्राचीन बौद्ध विद्यापीठ आणि बौद्ध महाविहार आहे, त्या ठिकाणी नलवंश नावाच्या नागराजांनी त्या सिरपूर जो महाशिवगुप्त बालार्जुन, वासटा देवी जी बौद्ध राणी आहे, छत्तीसगडची वासटा देवी बौद्ध राणी, तिचा सुपुत्र महाशिवगुप्त बालार्जुन यांनी त्या सिरपूरच्या या सिरपूर या ठिकाणी स्वस्तिक महाविहार, तिवरदेव महाविहार आणि आनंद प्रभू महाकुटी हे जे तीन महाविहार या ठिकाणी बांधलेले आहे. तर अशाप्रमाणे नलवंश हा सुद्धा एक नागवंश छत्तीसगडमध्ये आहे, ज्यांनी नंतरच्या कालखंडामध्ये सिरपूर असेल, मल्हार असेल, छत्तीसगडमधील रिवागड असेल, डमरूगड असेल किंवा पचराही असेल, भोंगापाल असेल किंवा तुरतुरिया असेल, जोगीमारा असेल किंवा दंतेवा दंतेपुरी असेल, तर असे सगळ्या किंवा राजीव येथील राजीव लोचन जे मंदिर आहे ते नलवंश नागवंशी राजा, नलवंशाचा राजा विलासतुंग यांनी ते राजीव लोचन मंदिराची, राजीव लोचन मंदिर जे छत्तीसगड मध्ये आहे, जे राजीवला आहे, राजीव लोचन मंदिर, राजीव म्हणजे कमळ होत असते, त्या राजीव लोचन मंदिराची, त्या महाविहाराची निर्मिती नलवंशी नागराजा विलास तुंग नावाच्या नागराजांनी केलेला आहे. राजीव म्हणजे कमळ होत असते, लोचन म्हणजे कमल नयन, बुद्धांना कमल नयन म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर हे राजीव लोचन जे महाविहार आहे ते नलवंशी नागवंशी राजा विलास तुंग यांनी बांधलेला आहे. आपण त्या राजीव लोचन महाविहाराला सुद्धा भेटी दिल्या पाहिजे. खूप सुंदर असे नागशिल्प त्या राजीव लोचन महाविहारामध्ये आपल्याला पाहायला दिसतात आणि त्या ठिकाणी खूप सुंदर अशी बौद्ध मूर्ती आहे, त्याला जगतपाल म्हणून सध्या प्रसिद्ध आहे. तर हा छत्तीसगड नाग लोकांचा एक खूप मोठा एक गड होता. छत्तीसगड म्हणजे बुद्धाच्या कालखंडामध्ये ते दक्षिण कोशल प्रदेश होता आणि हा दक्षिण कोशल प्रदेश हा अत्यंत महत्वाचा प्रदेश या जम्बूद्वीपामध्ये आहे. तिसरा नाग लोकांची वस्ती म्हणून आपण या प्राचीन जम्बूद्वीपामध्ये आज नागालँड आहे. लँड म्हणजे देश होतो, जसं आपण थायलंड म्हणत असतो, ग्रीनलँड म्हणत असतो, तर त्याचप्रमाणे नागालँड, नाग लोकांचा देश म्हणजे नागालँड. तर या प्राचीन जम्बूद्वीप भारतामध्ये आणखी एक तिसरं क्षेत्र आहे, ते म्हणजे काश्मीर. त्याला जम्मू काश्मीर म्हणतात, जम्मू काश्मीर. तर या जम्मू काश्मीर मध्ये सुद्धा नाग राजांची सत्ता होती आणि सर्वात महत्वपूर्ण नाव सापडतं नागवंशी राजाचं, ते म्हणजे कर्कोटक नागराजा, कर्कोटक वंशी नागराजा ललितादित्य मुक्तापीड, सम्राट ललितादित्य मुक्तापीड. कर्कोटक नागवंशी राजा सम्राट ललितादित्य मुक्तापीड हा सम्राट राजा काश्मीरला होऊन गेला, ज्यांनी नऊ मंजिला भगवान बुद्धांच्या दंतधातूंवर काश्मीरला एक दंत एक दंत भगवान बुद्धांच्या त्या दंत धातूवर, त्या शारीरिक धातूवर महाविहार उभार केलेलं होतं. म्हणून काश्मीरचा जो नागराजा आहे, ज्यांनी परिहासपूर आणि अवंतीपुरा नावाचं महाविहार, आजही त्याचे अवशेष तुम्हाला, त्याचे स्ट्रक्चर आपल्याला काश्मीरला दिसते. त्या ज्या काश्मीर राज्यावर जी सत्ता केली तर तो नागराजा होता कर्कोटक नागवंशी राजा सम्राट ललितादित्य मुक्तापीड. आणि म्हणून आजही आपल्याला अनंत नाग नावाचा जिल्हा आज आपल्याला काश्मीरमध्ये दिसतो आणि कोकरनाग नावाचं एक गाव सुद्धा काश्मीरला आपल्याला दिसतं. अनंत नाग, अनंत नाग हे बुद्ध धम्माशी संबंधित आहे. अनंत नागालाच शेषनाग म्हणतात, शेषनाग म्हणतात. तर या जे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असं म्हणतात की ही पृथ्वी नागाच्या फणावर नसून, शेषनागाच्या फणावर नसून नाग लोकांच्या कामगारांच्या जोरावर ही पृथ्वी तळलेली आहे, म्हणजे तरलेली आहे, आहे की नाही? तर नाग लोकांचा खूप मोठा इतिहास या प्राचीन जम्बूद्वीपामध्ये आहे.
तर मी तुम्हाला जी काही नाग लोकांची नावं सांगितलेली आहे, महाराष्ट्रामध्ये खास करून केळझरचा जो धम्मराजा आहे धम्मनाग आणि भद्रावतीचा चंद्रपूरचा जो नागराजा आहे धम्मराजा, त्याचं नाव आहे भद्रनाग किंवा भद्रशील. आजही भद्रनाग मंदिर भद्रावतीला आहे. लोक मोठ्या प्रमाणे नागपंचमीला त्या ठिकाणी पूजा करतात, परंतु ते विसरले आहे. ते सर्प म्हणून, साप म्हणून पूजा करतात. भद्रनाग मंदिर तुम्हाला भद्रावतीला दिसतं, जिथं विजासन लेणे आहे, ज्या वाकाटक नागराजांनीच त्याचं निर्माण केलेलं आहे. तर या भद्रावतीचा जो भद्रनाग राजा आणि केळझरचा धम्मनाग राजा, आणि विशेषतः म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे शिकवल्या जातं की या भारत देशाची पहिली महिला शासिका रजिया सुलताना आहे, परंतु या भारताचीच नव्हे तर या विश्वाची पहिली महिला शासिका नागकन्या, नागराणी, नागनिका आहे. आणि या नागनिका ही नागकन्या जिचा शिलालेख अभिलेख नाणेघाटला सापडतो, जो जुन्नर शिवनेरी पुणे जिल्ह्यामध्ये नाणेघाट नावाचं एक व्यापारी केंद्र होतं, व्यापारी एक घाट होता. नाणेघाट मधील नागनिका ही महाराणी, तिचं राज्य ग्रीक पर्यंत होतं. पूर्ण विश्वातील पहिली महिला शासिका ही बौद्ध राणी नागराणी नागकन्या होती. तिचं नाव आहे नागनिका. आणि म्हणून नागनिका ही सातवाहन सम्राट सिरी सातकर्णी यांची पत्नी आहे नागनिका. म्हणून नागनिकांचं राज्य या संपूर्ण विश्वावर, विश्वाची.